लवकरच एक नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येते. स्टार प्रवाहने नुकताच एक प्रोमो शेअर केला, ज्यामध्ये स्टार प्रवाहवर एक नवीन मालिका कोण होतीस तू काय झालीस तू ही लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येते. ही मालिका 28 एप्रिलपासून रोज रात्री 8 वाजता स्टार प्रवाह या वाहिनीवर प्रसारित केली जाणार आहे. या मालिकेच्या निमित्ताने एक जुनी जोडी तब्बल 3 महिन्यानंतर पुन्हा एकदा स्टार प्रवाह या वाहिनीवर कमबॅक करते. ती जोडी म्हणजे अभिनेत्री गिरिजा प्रभू आणि अभिनेता मंदार जाधव. या जोडीने सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतून अगदी प्रेक्षकांच्या मनावर धुमाकूळ घातला होता. ही जोडी प्रसिद्ध झोतात आली ती याच मालिकेमुळे आणि आज देखील यांचे एडिटच्या माध्यमातून लोकांचं प्रेम यांच्यावर अजूनही आहे. त्यामुळे अभिनेत्री गिरिजा प्रभूसोबत मंदार जाधवच हवा असं बऱ्याच प्रेक्षकांचं म्हणणं होतं आणि ते दुसऱ्या प्रोमोमधून खरं झालं. दुसऱ्या प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळतं की यश नावाची व्यक्तिरेखा अभिनेता मंदार जाधव साकारत आहे. त्यानुसार अभिनेत्री सुकन्या मुनी यशच्या आईची व्यक्तिरेखा साकारत आहेत. तसेच आता नकारात्मक भूमिकेत आपल्याला गांधी साक्षी ही बघायला मिळणार आहे. दुसरीकडे ज्येष्ठ अभिनेते वैभव मांगले हे कावेरी म्हणजे गिरिजाचे बाबा ही व्यक्तिरेखा ते साकारताना दिसणार आहेत. या मालिकेचं शूटिंग देखील नुकतंच सुरू झालेलं आहे. त्यामुळे पहिला भाग कसा असेल यासाठी सगळेच लोक उत्सुक आहेत. पुन्हा एकदा तुम्ही या दोघांच्या जोडीला प्रेम द्यायला आणि या दोघांच्या जोडीला भरभरून आशीर्वाद द्यायला तयार आहात का? 28 एप्रिलपासून ही मालिका तुमच्या आमच्या भेटीला येणार आहे. तोपर्यंत ट्यून इन रहा आपल्या चॅनलसोबत.